नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये बघूया शेतकरी मित्रांनो, आपली वाही झाली आहे पणजी आणि रोटावेटर पण झालेला आहे. तर कोणता गहू पेरावा आणि गव्हाची पेरणीची पद्धत आणि पाणी व्यवस्थापन बघूया आपण. तर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल शेतकरी मित्र, लाईक शेअर कमेंट नक्की करा. चला बघा शेतकरी मित्रांनो, पहिले पणजी मारली, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, आणि रोटावेटर मारलं त्या दिवशी मी शेतात काही नव्हतो, बाहेरगावी गेलो होतो शेतकरी मित्रांनो. तर बघा आडवी पणजी मारली आणि उभं रोटावेटर मारलं आणि पेरणी आहे आपली डोंगरे आणि पेरणी सरीची आहे शेतकरी, बिना सरीचा नाही. कारण की मागच्या वर्षी असं लक्षात आलं, बिना सरीचा जर गहू पेरला, शेताले जर असा उतार असेल एक साईड, तर ते पाणी एक साईडच निघून जाते, जागचं जागेवर पाणी काही मुरत नाही. तर त्यासाठी आपण वर्म फाडणारा म्हणजे जागचं पाणी जागेवरच मिळालं पाहिजे गव्हाला. आणि पूर्ण जर शेतात वर्म असले, सरीचा जर गहू असला तर पाणी जागचं जागी मुरते आणि पाणी शेवटपर्यंत गव्हाले भरपूर भेटते. तर शेतकरी मित्रांनो, असे नियोजन आहे आपलं यंदा डोंगरे गहू पेराचा सरीचा. आणि पाणी द्यायचं शेतकरी मित्रांनो उभं, म्हणजे गहू पेरणीनंतर आपण 40-40 फुटावर धुऱ्यापासून 1.5 पायपावर आणि तिथून एक शिप आणि त्या शिपीपासून 40 फुटावर असे आपले 8-9 दांड फडतील. आणि 8 शिपीचं असं वावर आहे शेतकरी मित्रांनो, आणि अर्ध अर्ध वावर ओलीत करायचं. आता नेक्स्ट गहू पेरल्यानंतर आपली कशी शिप लागणार आहे ते मी सांगणारच आहे. तत्पूर्वी आपलं नियोजन कसं आहे यंदा सांगतो. अशा पद्धतीने जर शिपा लावल्या शेतकरी मित्रांनो, म्हणजे पूर्ण 24 नजल तर उडणार नाही, 24 नजल बसते आपल्या शिपी आपल्या शेतामध्ये आणि 12-12 नजलचा आपण ओलीत करणार आहोत. आणि आपला गहू आहे शेतकरी मित्रांनो यंदा नर्मदा सागर गहू आहे. या नर्मदा सागर चांगला गहू आहे, चांगली व्हरायटी आहे आणि त्याचं एकरी उत्पादन चांगले जर नियोजन केले तर 20-25 पर्यंत आपल्याला एकरी उत्पादन आरामशीर होते. आता समोर थंडी आहे, गव्हाची पेरणी चालू झाली आहे शेतकरी मित्र, बरेचसे शेतकरी मित्र गव्हाची पेरणी चालू झालेली आहे, तुम्ही ही पेरून घ्या. परंतु अजूनही आपल्याला 5-6 दिवस टाइम आहे गहू पेरण्याला, कारण की आपण चना पेरला आहे जॅकी 9218 दुसऱ्या प्लॉटमध्ये, ते ओलीत झाल्याशिवाय आपल्याला काही चना इथे पेरता येणार नाही. नर्मदा सागर आहे, एकरी आपण 55 किलो पेरणार आहे गहू. आणि खताचं नियोजन आहे एकरी एक बॅग 12-32-16, आपण 12-32-16 एकरी एक बॅग देणार आहोत. तर अशा पद्धतीचं नियोजन आहे यंदा. तुम्ही गहू पेरला का नक्की कमेंट करून सांगा कोणता पेरला तर. आणि आपण ज्या दिवशी गव्हाची पेरणी राहणार आहे त्या दिवशी नक्की व्हिडिओ येईल आपला. त्या व्हिडिओ आवडला असेल नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.